सातपुडा प्रदेश हा प्रामुख्याने भिल्ल प्रदेश म्हणून ओळखला जातो. सातपुडा पर्वताच्या रांगांमध्ये हा प्रदेश विखुरला गेलाय. या पर्वतरांगा महाराष्ट्रात अमरावती, धुळे, जळगाव आणि औरंगाबाद या जिल्ह्यात पसरलेल्या दिसतात. रामायणातल्या एका प्रसंगात राम जेव्हा दंडकारण्यात आले तेव्हा त्यांना शबरी नावाच्या एका महिलेने तिची उष्टी बोरं खाऊ घातली. ती शबरी नावाची भिल्ल महिला होती. त्या काळी या प्रदेशात राहणाऱ्या लोकांना शबर, किरात, निषाद या नावाने ओळखलं जात असे. ही सातपुड्यातील भिल्ल आदिवासी जमात. सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये आणि नर्मदा आणि तापीच्या नदीकिनारी वसला होता एक आदिवासी समाज, एकलव्याचा भिल्ल समाज. आज याच भिल्ल समाजाबद्दल मी जाणून घेण्यासाठी चालले आहे नंदुरबार जिल्ह्यातल्या शोभानगर या गावात. गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र अनेक ठिकाणी हा भिल्ल समाज वसलेला आपल्याला दिसतो. समजून घेणारे आहे आज ह्या भिल्ल समाजाबद्दल, त्यांच्या संस्कृतीबद्दल आणि त्यांच्या खाद्य संस्कृतीबद्दल. मग सुरू करूया आपल्या खाद्यभ्रमंतीला. भिल्ल ही महाराष्ट्रातील ऐतिहासिक महत्त्वाची व संख्येने एक प्रमुख आदिवासी जमात. भारतातील प्राचीन शिलालेखात आणि प्राचीन साहित्यात भिल्लांचे उल्लेख सापडतात. या भिल्ल समाजाविषयी जाणून घेण्यासाठी मी पोचले नंदुरबार जवळच्या शहादा या गावी, जिथे शोभानगरमध्ये या भिल्लांची वस्ती आम्हाला सापडली. शोभानगर हे वसवलेलं गाव, त्यामुळे आखीव गाव. एका रांगेत घरं बांधली होती. घरं ही मातीची, एका कुटुंबाचं एक घर, पण तेही भलं मोठं कुटुंब. 20 ते 25 जणांचं एक कुटुंब. इतर आदिवासींप्रमाणे इथेही एकत्र कुटुंब संस्था आढळते. गडद तपकिरी वर्ण, सुदृढ कमावलेलं शरीर ही त्यांची वैशिष्ट्य. स्त्रिया कमरेभोवती जुनेर गुंडाळतात, अंगात चोळी घालतात, कानात चांदीच्या बाळ्या, दंडावर बुलिया, कंगना, माला, नथनी आणि इतर प्रकारचे दागिने घालून स्त्रिया नटताना दिसतात.
या मोठ्या मातीच्या घरात आम्हाला कुठेही भिंती दिसल्या नाहीत की खोल्या आढळल्या नाहीत. घराच्या एका कोपऱ्यात मातीच्या चुली, ज्यावर संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक तयार केला जातो. चुलीवर स्वयंपाक चालूच होता.
आज मी खास भिल्ल समाजाची खाद्यसंस्कृती जाणून घेण्याकरिता नंदुरबार जवळच्या शहादा तालुक्यातल्या शोभानगर या गावात आलेले. तिथे मला भिल्ल समाजाची काही वेगळी आणि अगदी पारंपरिक अशी खाद्यसंस्कृती बघायला मिळणार आहे. मी विचारते की मला आज त्या काय दाखवणार आहेत.
मोडा मोडा रांतले बाबदेन तो लुटकेल.
महुआची भाकरी.
हो, भाकरी.
महुआची भाकरी ते दाखवतायत.
हो.
तर त्यांनी आधी मला सांगितल्याप्रमाणे महुआ हे जे फूल आहे ते फुलाला त्यांनी उकडवून घेतलेलं आहे, शिजवून घेतलेलं आहे आणि मग ते त्या पिठात, ज्वारीच्या पिठात, बाजरीच्या पिठात मळणार आहेत.
हो.
आपण सुरू करूया. पाणी लागेल.
हो.
लसूण ठेचून घेतायत त्या. हा शिजवलेला महुआ आहे. मराठी बोलता येत नसल्यामुळे पावरा भाषा आहे, भिल्ल समाजाची पावरा भाषा आहे, त्या पावरा भाषेतच त्या बोलतात माझ्याशी. थोडासा अंदाज काढून मी समजण्याचा प्रयत्न करून घेते. शिजवलेले महुआचे फुलं आहेत ते एकत्र चेचतायत हाताने, सगळा चेचून काढतायत. तर त्याच्यात हे ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ टाकतायत.
बाजरा.
भाकरीसाठी बाजरीचं पीठ टाकलं जातं. मीठ.
मीठ.
पीठ तयार झालेलं आहे. आता त्या बहुतेक त्या हाताने भाकऱ्या करणार असतील. पळसाच्या पानावर त्या भाकऱ्या थापतायत.
हो.
वेगळी पद्धत आहे त्यांची. दोन्ही बाजूने पळसाची पानं लावून भाकर थापली जाते हातावर, म्हणजे चिकटतही नाही हाताला. आणि हे आता शिजवायला टाकायचं का आतमध्ये?
हो.
वंजारी समाजात आपण एकदा असेच पानावर थापलेल्या आपण वडे पाहिले होते, ज्या पातोळा ज्याला म्हटलं होतं आणि ज्याच्यासाठी त्यांनी हातानेच एक स्टीमर तयार केलं होतं. त्याच पद्धतीने इथेही खाली पाणी आहे, गवताच्या काड्या ठेवून ते एक नॅचरल असं नैसर्गिक स्टीमर किंवा वाफेरं असं त्यांनी तयार केलेलं आहे आणि त्या वाफेवर ह्या भाकऱ्या शिजतायत. हे झालं असेल ते उघडायला ते पान. महुआची भाकरी हा एक वेगळा पदार्थ, पारंपरिक पदार्थ त्यांनी आपल्याला तयार करून दाखवला आहे. त्या भाकरीबरोबर भाजी खायची आहे आणि ती भाजी ही वेगळ्या पद्धतीने, तिची कृती वेगळी आहे असं मला समजलंय, त्यामुळे तीही आपल्याला दाखवणार आहेत. त्याच्यासाठी मी अजून एका ताईंना बोलवते इथे. भाजी करण्यासाठी आपल्याकडे नवीन ताई आलेल्या आहेत, त्यांचं नाव विचारूया. तुमचं नाव सांगाल?
सुकी कैलास वसावे.
सुकी कैलास वसावे, बरोबर?
हो, बराबर आहे.
या आपल्याला आता भाजी करून दाखवणार. कशाची भाजी करून दाखवणार आहात तुम्ही?
उडीशी.
उडीदची.
हो.
अच्छा, ते काय असतं म्हणजे त्याच्यात तुम्ही काय काय घालता?
त्याच्यात आंबाडी टाकतात आणि लसूण, मिरची, मीठ.
अच्छा, सगळं दाखवा. मला सांगा काय काय आहे ते?
हे याच्यात उडीची डाळ आहे, याच्यात आंबाडी आहे, याच्यात मिरची आहे, याच्यात मीठ आहे आणि याच्यात लसूण आहे.
हां हां, अच्छा, लसूण आहे. आपण सुरू करूया. बिना तेलाची ही भाजी आहे, बरोबर?
हो, तेल वापरत नाही.
तेल वापरत नाही. मग त्याच्यासाठी पाणी टाकलं. आता पाण्यात काय करणार आहात तुम्ही?
उडीची डाळ.
पाणी उकळायला लागलं की मग उडीशीची डाळ टाकणार.
हो, आता पाणी उकळलं आहे, मी उडीची डाळ टाकते.
ते उडीद उकडावे लागतात का?
हो.
ते लगेच उकडतात?
हो. आता उडीची डाळ शिजलेली आहे वाटते मला.
हां हां,
आता आंबाडी टाकून उडीशी दालभाजी म्हणतात आमची हां, दालभाजी.
डाळ भाजी.
आता मिरची आणि लसूण टाक.
लाल मिरची आणि लसणाचा ठेचा त्याच्यात तुम्ही टाकताय.
हो. आता मिरची टाकली गेली. आता मीठ थोडीशी टाक.
आता त्याला झाकण झाली.
आता झालं.
भाकरी झाली आहे, भाजीही झाली आहे. भाजी म्हणजे त्याला डाळ भाजी म्हणतात. ती डाळ भाजी आणि भाकरी चव घेण्याची वेळ झालेली आहे.
ही भाजी शिजण्याची बाकी आहे. मग मी ताईंना ही तयार केलेली आहे. ही एवढीशी भाजी डाळ भाजी म्हणतात आमच्या आदिवासी लोक.
अच्छा,
डाळ भाजी म्हणतात आणि हे खातात आम्ही. आणि बाजरीची भाकर हातावर बनवतात.
हां,
ते आता काढून मी ताईला देते.
महुआची भाकरी आणि डाळ भाजी
हो,
खाऊन बघते, चव घेऊन बघते.
आमच्या आदिवासीमध्ये असे खातात डाळ भाजी.
हे खातात डाळ भाजी.
हो, बाजरीची भाकर आणि उडीची डाळ आंबाडी टाक.
मग या पण याच्यात फक्त आंबाडीच टाकतात का?
हो, फक्त आंबाडी टाकतात आम्ही.
बाकी कुठली भाजी टाकत नाही?
नाही.
भाकरी थोडी गोड लागते. महुआची फुलं गोड असतात.
हां.
मी पहिल्यांदा खाते, प्रथम खाते, त्यामुळे फारच अप्रतिम असा हा एक्सपिरियन्स आहे आणि भाजी खूप छान झालेली आहे.
हो का?
मी हे संपवते ह्यांचं. हे खाऊन झाल्यानंतर मी गावाचा एक फेरफटका मारणार आहे, बघणार आहे ही वस्ती, वेगवेगळी त्यांची परंपरा. तोपर्यंत मी हे संपवते आणि मग फिरायला जाते.
Thank you.
भिल्लांच्या खाद्यसंस्कृतीबद्दल जाणून घेतलं. संध्याकाळ झाली होती आणि अंगणातनं ढोलाचा आवाज घुमू लागला होता. अंगणात सगळी तरुण मंडळी गोल फेरा धरून ढोलाच्या तालावर नाचत होती.
आज आदिवासी तरुणांमध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप वाढलेलं आपल्याला दिसत आहेत, पण तरीही आपली संस्कृती जोपासताना ते आपल्याला दिसत आहेत. सणवाराच्या का निमित्ताने होईना हे लोकनृत्य ते सादर करताना आपल्याला दिसत आहेत. मी बघते प्रयत्न करून होतंय का.
भिल्लांची पारंपरिक लग्नाची पद्धत वेगळी आहे. नवरा मुलगा मुलीला यात्रेत किंवा बाजारात पाहतो आणि लग्नाची मागणी घालतो. मागणीप्रमाणे लग्न जमलं नाही तर मुलगा मुलीला तिच्या संमतीने पळवून नेतो. मुलीकडून हुंडा घेतला जात नाही. या उलट मुलाकडून मुलीला दहेज दिला जातो. लग्नासाठी मुहूर्तही पाहिला जात नाही. फक्त शनिवार आणि अमावस्येच्या दिवशी लग्न लावली जात नाहीत. आणि अशा या लग्नाचा आनंद साजरा करण्यासाठी हे नृत्य केलं जातं.
सातपुडा पर्वतामध्ये आणि नर्मदेच्या किनारी वसला होता हा भिल्ल समाज. पण आज सरदार सरोवर या प्रकल्पामुळे त्यांना प्रस्थापित व्हावं लागलं, ते म्हणजे ह्या नंदुरबार जवळच्या एका शोभानगर गावात. कुठेही वसले तरी मात्र आपली संस्कृती ते विसरलेले नाहीत. कॅमेरामन श्रीकांत आणि सचिनसह मी शेफाली साधू, ABP MAJHA, Nandurbar.